पालघर जिल्ह्यात समाज माध्यमांवर एक संदेश प्रसारित होत आहे, ज्यामध्ये काल दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी Kasa Police Station हद्दीमधील चारोटी परिसरात एक काळ्या रंगाची स्कॉर्पिओमध्ये दोन तीन इसम हे तोंडाला रुमाल बांधून फिरत असताना आणि लहान मुलांचा अपहरण करण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडल्याचा संदेश व्हायरल होतोय.
वसईच्या सनसिटी परिसरात विविध प्रजातीच्या पक्ष्यांच्या थव्याचे नयनरम्य दृश्य पाहायला मिळते आहे. आशियाई ओपनबिल स्टार्क पक्ष्यांचा थवा, पांढऱ्या बगळ्यांची वसईत सनसिटी परिसरातील हजेरी पक्षीप्रेमिकांना आकर्षित करत आहे. सनसिटी परिसर पाणथळ, मिठागर यांसह मोकळा परिसर आणि डोंगराळ भाग असल्याने परदेशी पक्ष्यांच्या प्रजाती दरवर्षी वसईत येत असतात. यंदाच्या वर्षीही परदेशी पक्षी सनसिटी परिसरात आल्यानं त्यांना पाहण्यासाठी पक्षीप्रेमींनी गर्दी केली आहे.
तरी सदर घटनेची माहिती आज मिळताच त्वरित स्थानिक गुन्हे शाखा व Kasa Police स्टेशनच्या टीम त्वरित रवाना करण्यात आलेला आहे. सदर घटनेचा पालघर पोलिसांकडून कसून तपास करण्यात येत आहे आणि सदर घटनेची शहानिशा करून त्यावर कडक कारवाई त्वरित करण्यात येईल. नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की असे कुठलेही संशयास्पद वाहन मिळून आल्यास त्वरित जवळील पोलीस स्टेशनला संपर्क करायचा आहे आणि कुठलीही कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता असे कुठले संशयित वाहन आढळून आल्यास त्वरित संपर्क करायचा आहे. कोणीही कायदा हातात घ्यायचा नाही आणि पोलिसांच्या कारवाईवर विश्वास ठेवून पोलिसांना ह्या घटनेची शहानिशा करण्यासाठी सहकार्य करायचे आहे. धन्यवाद.